Navi मुंबईतील प्रकल्पग्रस्तांची आणि झोपडीधारकांची आज तागायतची सर्व घरं नियमित करून त्याखालील जमिनीचा या घटकांना मालकी हक्क द्यावा अशी मागणी ऐरोलीचे भाजप आमदार Ganesh Naik यांनी केली आहे. गरजेपोटी बांधलेली बांधकामं आणि झोपडपट्टी पुनर्वसन या विषयांवर प्रसिद्धी माध्यमांनी प्रतिक्रिया विचारली असता आमदार Ganesh Naik यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. Ganesh Naik यांच्या मते सध्या जी SRA योजना लादली जातीये आणि सर्वेक्षणासाठी मागणी केली जातीये त्या योजनेमध्ये केवळ 2000 पर्यंतच्या झोपडीधारकांना घर आणि 2011 पर्यंतच्या झोपडीधारकांना पैसे भरले तरच घर मिळणार आहे. 2011 नंतरच्या झोपडीधारकांचं काय होणार हा प्रश्नच आहे. त्यामुळे आमदार Ganesh Naik यांनी अशी भूमिका मांडली आहे की आतापर्यंतची घरं, मग ती प्रकल्पग्रस्तांची गरजेपुरती बांधलेली सर्व प्रकारची बांधकामं असोत, झोपडीधारकांची घरं असोत, 12.5% LIG MIG घरं असोत, या घरांची आणि त्या खालच्या जमिनीची मालकी त्या त्या घटकांना देऊन ही घरं सर्वप्रथम नियमित केली पाहिजेत. तसंच प्रकल्पग्रस्तांच्या हिताची योजना त्यांना पाहिजे तशी सरकारनं जाहीर केली पाहिजे. पुढे ते म्हणाले की खासगी बांधकाम व्यावसायिकाच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन करण्याऐवजी शासनानं तज्ज्ञ व्यक्तींची समिती नेमून झोपडपट्टीधारकांना पाहिजे तशी झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवावी आणि आपण याच प्रश्नावर शासनाकडे पाठपुरावा करत असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे चर्चा सुरू झाली आहे. त्यांनी सकारात्मक कार्यवाहीचे आश्वासन देखील दिलंय.
MIDC परिसरामध्ये झोपडपट्ट्या वाढल्या. दिघा, ऐरोली, दिवा, रबाळा, घनसोली, मापे, बोनकोडे, खैरणे, तुर्भे, सानपाडे, शिरवणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या झाल्या. खरं म्हणजे माझी मागणी अशी, मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेली आहे की मूल गावठाण, त्याच्यानंतर गरजेपोटी बांधलेली घरं, काही ठिकाणी 12.5ची घरं, ही आता त्याचा एकूण FSIचा भंग झालेला आहे. मूल गावठाणामध्ये झालाय, झोपडपट्ट्यामध्ये सिंगल झोपडपट्टी नाही आली तर डबल आणि काही ठिकाणी ट्युअल म्हणजे 3 मजल्याची झोपडपट्टी झालेली. 2011चं सर्वेक्षण कोणी 15 पर्यंतची त्यांना अभय या गोष्टी आम्हाला मंजूर नाही. आमचं म्हणणं की आत्ताच्या क्षणापर्यंत जे लोक त्यांच्याकडे राशन कार्ड आहे तिथे राहतात त्या लोकांकरता चांगली वस्ती निर्माण होण्याकरता तज्ज्ञ लोकांचा वापर करून मूल गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, झोपडपट्टीतली राहणारी घरं आणि LIG मध्ये नंतर आता सिडको कॉलनीमधली त्यांना फ्री होल्ड म्हणजे मालकी हक्काची, भाड्याची जागा नकोय आणि ती आजपर्यंतच्या लोकांना ती मिळाली पाहिजे. अन्न, वस्त्र, निवारा ही माणसाची गरज आहे आणि शेवटी तो झोपडपट्टीतला काय, गावातला काय आणि शहरातला काय, सगळ्यांची सुखदुःख सारखीच आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना माणूस म्हणून जगण्याकरता जे गरजेचं आहे ते घर त्यांना मिळालं पाहिजे. त्या अनुषंगानं मी पत्र दिलेलं आहे. मला विश्वास आहे तज्ज्ञ लोकांची नेमणूक होऊन एकूण एखादा पायलट प्रोजेक्ट त्या ठिकाणी ते निर्माण करतील आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण नवी मुंबईमध्ये झोपडपट्टी भागामध्ये, गावठाण भागामध्ये, ज्याला आपण गरजेपोटी घर बांधले त्याच्यामध्ये आणि LIG मध्ये सुद्धा एक फॉर्म्युला तयार होईल. त्या फॉर्म्युलेच्या माध्यमातून या शहराची निर्मिती पुन्हा पुनर्निर्मिती होईल आणि ती शासनाने करावी आणि त्यामध्ये सगळ्या लोकांना विश्वासात घ्यावं, झोपडपट्टीच्या लोकांना विश्वासात घ्यावं, गावच्या मूल गावठाणात लोकांना विश्वासात घ्यावं, 12.5%च्या लोकांना विश्वासात घ्यावं आणि जे LIG मध्ये लोक आहेत त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं. सगळ्यांची विचार विनिमय करून त्याच्यातून मार्ग काढावा अशा प्रकारची मागणी मी केली.
तर तिथेच नवी मुंबईतील झोपडी भागाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी आजपर्यंतच्या सर्व झोपडीधारकांना योजनेमध्ये घरं मिळाली पाहिजेत अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला की 2011 नंतरच्या झोपडीधारकांना बेघर करणार आहात का? त्यांच्या बाबतीत काय योजना आहे? त्यामुळे जोपर्यंत झोपडपट्टी धारकांचं समाधान होत नाही तोपर्यंत SRA योजनेची अंमलबजावणी करू देणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटीची घरं आणि उदरनिर्वाहासाठीची सर्व प्रकारची बांधकामं मालकी हक्क देऊन नियमित करण्याची मागणी देखील त्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
ठाण्यामध्ये SRAचं कार्यालय आलंय याचा अर्थ SRA झालाच पाहिजे असं काहीतरी आहे का? SRA हा 100% झाला पाहिजे, पण आमच्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकांचे काही मुद्दे आहेत, काही विषय आहेत, तर त्याची पूर्तता होत असेल, त्याच्यावरती स्पष्टता शासनकडून येत असेल तर नक्कीच SRA झालंच पाहिजे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही नागरिकांचे विषय मी तुमच्या समोर ठेवतो, त्याची जर पूर्तता होत असेल तर नक्कीच SRA झालंच पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की 2011 पर्यंतचे घरांना तुम्ही संरक्षण देतायत, त्यांना तुम्ही SRAच्या अंतर्गत त्यांना घरं देणार. 2011 पर्यंतच्या नंतरचे आतापर्यंतचे जे घर आहेत त्या घरांचं काय आहे? त्यांना तुम्ही बेघर करणार आहेत का? त्यामुळे त्यांना तुम्ही तिथून हटवणार आहेत का? हा माझा प्रश्न आहे. तर आमचा अशी मागणी आहे की आतापर्यंतचे जेवढे घर आहेत, 2024 पर्यंतचे जे घर आहेत, त्या सर्व घरांना संरक्षण देऊन त्या सर्व जेवढे झोपडपट्टी जेवढे घरं झाले त्या सर्वांना घरं हे त्यांना मिळालीच पाहिजे. मी झोपडपट्टीचा एक प्रतिनिधी म्हणून लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांचे जे कुटुंब वाढलेत आणि वरती जे घरं झालेत त्यांना सुद्धा घर त्याच्यामध्ये मिळालं पाहिजे. तिसरा महत्त्वाचा विषय असा आहे की तुम्ही घर देताना किती स्क्वेअर फुटाचे घरं देणार आहेत. जर तुम्ही 300-350 स्क्वेअर फुटाचे घरं देणार आहेत तर त्याचा अर्थ असंच होईल की तुम्ही आम्हाला पत्र्यांचं झोपडपट्टीमध्ये काढून कॉन्क्रीटच्या झोपडपट्टीमध्ये घेऊन जाणार आहेत आणि आम्हाला ती गोष्ट अजिबात मान्य नाही. त्याचा आम्हाला स्पष्टपणे विरोध आहे. हे जे रिडेव्हलपमेंट आपण करणार आहेत हे रिडेव्हलपमेंट हे पूर्णपणे शासनच्या मार्फत झाले पाहिजे. त्याच्यामध्ये बिल्डरला दिले तर त्याच्यामध्ये कमर्शियलायझेशन येईल, त्याच्यामध्ये कामाची क्वालिटी त्याच्यामध्ये खराब होईल आणि एवढा मोठा बिल्डरला कुठे भेटायचं आणि त्याला कुठे भेटण्यासाठी जायचं हे काय आम्हा लोकांना तिथे शक्य होणार नाही. आणि त्या बिल्डर जर तिथे आला तर बिल्डर त्याच्यामध्ये अर्ध भूखंडावरती आमचा SRAचा प्रोजेक्ट करेल आणि अर्धा भूखंडावरती तो त्याचा प्रॉफिट काढण्यासाठी त्याचा अर्धा भूखंड तो युटिलाइज करेल. आणि हे जे काही मुद्दे मी तुम्हाला आता सांगितले तेच मागणी आम्ही आदरणीय नाईक साहेबांकडे केलेली आहे आणि त्याच माध्यमातून नाईक साहेबांनी वरच्या पातळीवरती हा आवाज उठवलेला आहे. आम्हा सर्व झोपडपट्टीचं गोरगरीब जनतेच्या अनुषंगाने आम्हाला हेच मागणी आहे की जर हे सगळे विषय याच्यामध्ये जर त्याची पूर्तता होत असेल, त्याच्यावरती स्पष्टता येत असेल, तसं GR येत असेल तर नक्कीच आम्हाला SRAचा आम्ही स्वागत करू, अन्यथा आम्हाला SRA हे अजिबात कदापित मान्य नाही, हे तुम्हाला मी आज स्पष्ट सांगतो.
20 वर्षामध्ये निर्णय झालेला नाही, त्याच्यामुळं जे ग्रामस्थाचं कच्च्या स्वरूपाचं घर होतं त्यांनी ते पक्क्या स्वरूपामध्ये केलं. औद्योगिक क्षेत्रामध्ये नोकऱ्या नाहीत, त्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी चाललं म्हणजे कुटुंबाचं, त्याकरता त्या ठिकाणी काही कमर्शियल स्वतःच्या उद्योगासाठी गाले काढले. अशा घरांना त्या ठिकाणी संरक्षण देणं हे राज्य शासनाने जाहीर केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी 200 मीटर, 250 मीटर नंतर 300 मीटर पर्यंतची घरं रेग्युलाइज करण्याविषयी शासनाने धोरण घेतलेलं आहे, ते अद्यापपर्यंत झालेलं नाही, खंत आहे. याबाबत पोटतिडकीनं आमचे नेते गणेशजी नाईक साहेब यांनी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न केला आणि म्हणून आमची तीच मागणी आहे का जो तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी तात्काळ करा. माझं म्हणणं कालांतराने तुम्ही जसजसं लांबवाल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये मग 224 ला त्यांनी बांधलेलं घर ते सुद्धा त्या ठिकाणी पकडावं लागेल. उद्याला त्या मर्यादेमध्ये तसे तर पकडावं लागेल. उद्याला जर 224 पर्यंत निर्णय झाला नाही तर ते 25 पर्यंत जाईल आणि म्हणून शासनाने लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा अशा पद्धतीची विनंती.
ग्रामीण भागातले गरजेपोटी बांधकाम मूळ गावठाणामधली बांधकामं, शहरामध्ये LIG मध्ये MIG मध्ये जी घरं निर्माण झालेली आहेत, त्याचसोबत झोपडपट्टीमध्ये देखील जे घरं निर्माण झालेलं आहे, या घराखालची जी जागा आहे ती जागेची मालकी मिळावी हा यामागचा खरा हेतू आहे आणि तो त्याचा अधिकार आहे आणि तो मिळण्यासाठी आमची पूर्ण त्या ठिकाणी आम्ही सक्षमतेने लढू. SRA हा राहण्यालायक नाही आहे. SRA हा काही विशिष्ट घटकासाठी आणि त्या व्यापाऱ्यांसाठी तो एक कुरण आहे. ते नागरिकांच्या सुखसुविधेसाठी नाही. ही एक ज्याला आम्ही असं म्हणतो की हे नागरिकांच्या हितासाठी नाहीये, हे एक व्यापाऱ्यांच्या हितासाठी आहे आणि काही काही अधिकारी आणि पदाधिकारी त्यांच्यासाठी आहे. कारण जर या जर सुखद जीवन असेल तर अभ्यास करा, दौरा करा त्याचा, त्याचं सोशल इम्पॅक्ट असेसमेंट करा. कुठला मुंबईमध्ये जे SRA गेले त्याचं सोशल इम्पॅक्ट असेसमेंट करा, त्यावरून समजेल हे राहण्यालायक घर नाहीये.
ज्यांचे 95ला सर्वे झालं होतं, काही कागदपत्रांचा आधार नव्हता, त्याच्यामुळे ते अपात्र आहेत. ते 25 वर्ष आता तिथे राहतात, आधी 10 वर्ष राहत होते, म्हणजे 35 वर्ष तिथे राहतात, त्यांचं काय करणार? ज्यांचं पात्र आहे त्यांना सशुल्क सांगितलंय, पण जे पात्र नाही दाखवले, काही कमतरता असल्यामुळे जे नाही त्यांच्याबद्दल काय करणार, हा मूळ मुद्दा आहे. आणि जर सरकार 95ला लोकांना ठेवू शकतो, सरकार 2000 लोकांना ठेवू शकतो, सरकार 2011पर्यंत ठेवू शकतो, तर माझं म्हणणं जर आता खरोखर सरकारला आपल्याला विकास करायचा आहे, लोकांना द्यायचा आहे, गोरगरिबाला मदत करायची आहे, लोकांना मोदी साहेबांचा जो विजन आहे प्रत्येकाला घर असलं पाहिजे, प्रत्येक घर म्हणजे प्रत्येक माणूस एक कुटुंब घरात राहिलं पाहिजे, तर 24 पर्यंत दिलं तर त्याचं ते इच्छा पण पूर्ण होईल आणि विजन पण पूर्ण होईल. आणि मोदी साहेब विजन जरी असलं तर गरज मात्र नागरिकांची आहे. त्यासाठी माझं म्हणणं की 24 पर्यंत लोकांना सशुल्क घर द्यावं, त्याला कायदा बसवावं.
मेरा इतना ही कहना है कि जो 2024 तक है उनका सबका सर्वे होना चाहिए और सबको निःशुल्क उधर रूम उनको मिलना चाहिए। और रूम मिलना चाहिए इसका मतलब ये नहीं कि आप निःशुल्क रूम दे रहे हो तो आप 180 के रूम में बिठा दोगे, 350 के उसमें एरिया में बिठा दोगे, वैसे नहीं। जब आपने 2000 में सर्वे किया था उस टाइम में उनकी फैमिली छोटी थी, आज उनकी फैमिली बड़ी है ना, तो वो हिसाब से आप उनको रूम दीजिए। अगर झोपड़पट्टी के लोग अगर उसके लिए सहमत होंगे तो आप बिल्कुल उसका रीडेवलप कीजिए, लेकिन अगर झोपड़पट्टी वाला उसके लिए सहमत नहीं है तो हमको रीडेवलप की जरूरत नहीं है। अगर आपको रीडेवलप करना है तो 2024 तक के लोगों का कीजिए, वरना मत कीजिए।
ते फक्त बिल्डरनी न बांधता शासनाने बांधावेत आणि ते सुसुटीबल बांधले पाहिजे. निव्वळ घरं बांधले आणि ते गळतात काय आणि तिथे खिंडार पडतं काय, अशा प्रकारचे घरं बांधलं नाही झाले पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला जर बांधायचे असेल सर, एक योजना जर राबवायची असेल तर ती या पद्धतीने राबवली पाहिजे की त्या शासनाने बंद केली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.
की SRA जो बी लागू होणार की Maharashtra शासनाकडूनच लागू झाला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आमची मागणी आहे की सर्व लोकांना घरं भेटले पाहिजेत आणि घरं कुठल्याही प्रायव्हेटना येऊन तिथं डेव्हलपिंग SRA लागू झालं नाही पाहिजे. आम्ही गणेशजी नाईक साहेबांकडे आम्ही मागणी सुद्धा टाकलेली आहे की आम्हाला जे बी म्हणजे SRA लागू होईल ते Maharashtra शासनाकडूनच लागू झाल्या पाहिजे. आमचं म्हणणं हेच आहे, आमच्यावरती अन्याय झाले नाही पाहिजे कुठल्या गोष्टीने.
Bureau report, Navi Mumbai network.